हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय तो आहे आपला प्रबळगड आणि कलावंतींचा पार्ट 2. तर आपण आता जातोय प्रबळगडला आणि हा जो इंट्रो मी देतोय तो आपण देतोय Kalawantin दुर्गवरून. तर मित्रांनो, तुम्ही जर कलावंतींचा पूर्ण व्हिडिओ बघितला नसेल तर आय बटनवरती प्रेस करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आणि आता आपण जातोय प्रबळगडच्या दिशेने. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. तर मित्रांनो, कलावंतीन आणि प्रबळगडची जी खिंड आहे तिथून एक रस्ता सरळ प्रबळगडकडे जातो. तर आपण आता कलावंतीन उतरून तिकडे जाणार आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि सांगा की व्हिडिओ कसा बनलाय. लवकरच भेटूयात आपण प्रबळगडवरती.
मित्रांनो, ही जी गुहा आहे मी तुम्हाला पार्ट 1मध्ये दाखवली, तर त्याच्या बाजूने जो रस्ता सरळ पुढे जातो त्याच रस्त्याने आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. हा आपल्याला प्रबळगडच्या नाळेमध्ये घेऊन जातो. तिथे पाण्याची खूप मोठी नाळ आहे आणि तिथून वरती जाण्यासाठी रस्ता आहे. तर वाटेत आपल्याला स्टॉल वगैरे लागतील आणि जो जाण्याचा रस्ता आहे तो एकदम स्ट्रेट आहे, त्यामुळे थकवा वगैरे जाणवणार नाही. एकदम प्लेन सरफेस असा आहे तिकडे जाण्यासाठी. तर आपण आता जातोय प्रबळगडकडे. मित्रांनो, डोंगराच्या कडेकडेने आपण जातोय प्रबळगडकडे. तर वाटेत खूप सारं गवत आहे, त्याची हाईट कमी आहे. आणि इथे एक जेव्हा आम्ही खाली कॅम्प साईडला गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की एकदा विचारून घ्या वरती मधमाशा वगैरे नाही ना. तर इथं 2 ते 3 असे इन्सिडेंट झाले की सेंटमुळे मधमाशा उठल्या आणि त्यांनी ट्रेकर्सवरती हल्ला चढवला. तर आम्ही विचारून घेतलं 2-3 जणांना, तर आपण तिथे जाऊ शकतो. मधमाशा आहेत पण ते आता हल्ला नाही करत, पाऊस झाल्यामुळे त्या जरा शांत झाल्या आहेत. आणि जे हल्ले झालते ते उन्हाळ्यामध्ये झालते. तर आता आपण जातोय. रस्ता एवढा पण खराब नाही आहे, तुम्ही बघू शकता. आणि खाली दरी पण नाही दिसत आहे, एकदम व्यवस्थित असा रस्ता आहे. मित्रांनो, बघू शकता हा मधमाशांचा छत्ता आणि वरती तुम्हाला एक मोठा आगेमोळ पण दिसेल. तर त्याच्याकडे बोट नाही दाखवते, असं म्हणतात की मधमाशांकडे बोट दाखवल्यावरती त्या चवताळतात आणि अंगावर येतात. तर तुम्ही बघू शकता इथे समोर अंधक अंधक दिसत असेल. तर आपण इथून लवकर पळ काढतोय आणि खूप सारे मोळ इथं आहेत, म्हणजे कमीत कमी 9 ते 10 आगेमोळ इथे बसलेले दिसतील वरच्या साईडला. तर जातोय फास्ट इथून.
मित्रांनो, इकडून चालत आलो आहे डोंगराच्या कडेकडेने कलावंतींपासून आणि आता इथून आपल्याला वरती जायचं आहे खिंडीकडे. तर इथे एक स्टॉल दिसेल. हा जो रस्ता आपण येतोय तो कलावंतींकडून येतो आणि एक जो रस्ता आहे तो सरळ Prabalmachi गावातून येतो. तर दोन्ही पण रस्ते येऊन इथं मिळतात. हा बघा, हा जो आहे तो Prabalmachi गावाकडचा रस्ता आणि हा कलावंतींच्या साईडचा रस्ता आणि हा इथे आहे स्टॉल. तर इथे येऊन दोन रस्ते मर्ज होतात. मित्रांनो, इथं यायचा रस्ता खूप अवघड असा आहे. सगळे रॉक पॅच आहे इकडं, म्हणजे एकदम तुटलेली दगड आहेत, प्रॉपर असा रस्ता नाही आहे. तर जाण्यासाठी खूप जास्त वेळ लागतोय. तर बघूयात आपण रिटर्न कधी होऊ. आणि वरती बघण्यासाठी एक कलावंतींचं टोक आहे. प्रबळगडवरून कलावंतीण खूप भारी दिसते. तर आपला तो प्लॅन आहे आणि तुम्ही बघू शकता रस्ता कसला आहे, एकदम बेकार असे दगड आहे छोटे मोठे. प्रबळगडला येत असाल तर थोडंसं लवकर या, कारण हा जो ट्रेक आहे याला पण जास्त वेळ लागतो आणि हा पण जंगल ट्रेक आहे. जर रात्री घरी जायला उशीर झाला तर भीती वाटू शकते आणि जर लेट येत असेल तर प्रॉपर टॉर्च वगैरे सोबत ठेवा, कारण अंधार पडल्यानंतर इथले जे स्टॉलवाले आहेत ते पण निघून जातात. त्यामुळे पाणी आणि टॉर्च आपल्याजवळ पाहिजेच. तर एकदम जवळवरती येऊन पोचलो आहे आणि 10 मिनटात आपण प्रबळगडवरती असू. मित्रांनो, इथं दोन रस्ते फुटतात. तर एक इकडं जो बॉटल लावलेला रस्ता आहे त्या रस्त्याने आपल्याला वरती जायचं आहे, ना की बोर्ड लावलेल्या. ध्यानात ठेवा, बोर्ड लावलेल्या रस्त्याने वरती नाही जायचं, तो खूप फिरून फिरून वरती जातो. तर आपल्याला हे बॉटल लावलेल्या रस्त्याने वर जायचं आहे. मित्रांनो, आता आपण जातोय Kalawantin Durgकडे. जो प्रबळगडवरून कलावंतीण दिसतो तो व्ह्यू खूप खूप भारी आहे आणि खूप जास्त गरम झालं आहे, पण जंगल ट्रेक असल्यामुळे ते हवा पण नाही आहे, खूप जास्त गरम होतं आहे. तर प्रॉपर पाणी वगैरे कॅरी करा. जर वाटलं उशीर होतोय तर टॉर्च सोबत ठेवाच. तर जातोय.
मित्रांनो, खूप घनदाट असं जंगल वाटेत लागतंय जाताना आणि आपण येऊन पोचलो आहे एकदम जवळजवळ. आणि छानपैकी एक मोठा मच्छर कानाला चावला आहे आणि कान दुखायला लागलाय. तर चालू आहे आपला ट्रेक. पूर्ण प्लेन रस्ता आहे आणि अंधारबनचा फील येतोय. एकदम घनदाट असा जंगल, सगळीकडे झाडच झाड वाढलेली मोठमोठी. तर येऊन पोचलो आहे एकदम जवळ टोकाच्या. आणि इकडं सगळीकडं खूप घनदाट अशी कारवीची फुलं दिसत आहेत. खूप पर्पल पर्पल दिसत आहे सगळीकडे. इकडनं खूप छान असा व्ह्यू आहे आणि एकदम घनदाट असं जंगल आहे. तर एकदम जवळच येऊन पोचलो आहे आपण. 2 मिनिटात तिथे पोहोचू, दाखवतो तुम्हाला व्ह्यू. हे लय हाईटला आहे तसं, मजबूत हाईट. तर मित्रांनो, आता आपण आहोत प्रबळगडच्या एकदम लास्टच्या टोकाला, कलावंतींच्या साईडला. तर इथं येऊन आपल्याला कलावंतींचा खूप छान असा व्ह्यू दिसतो आणि इथं प्रबळगडचा एंड होतो. तर आता आपण जातोय पुरातन गणेश मंदिराकडे, जो की याच रस्त्याला आहे. जिथून आपण वरती आलो त्या रस्त्याने पुढे गेल्यावरती आपल्याला जे प्राचीन गणेश मंदिर आहे ते बघायला मिळतं. तर आपण तिकडे जातोय आणि तुम्ही आत्ताच बघितलं की खूप छान असा कलावंतींचा व्ह्यू प्रबळगडवरतून दिसतोय. तर चला तर जाऊयात गणेश मंदिराकडे. मित्रांनो, खूप सुंदर असा नजारा आपल्याला प्रबळगडच्या कलावंतीच्या साईडच्या टोकाकडून बघायला भेटलाय. खूप छान असा. तुम्ही पण एक वेळ अवश्य भेट द्या. तर इकडं पलीकडल्या साईडला बुरुज वगैरे आहेत, पण तिकडं जायला आपल्याला टाईम लागेल. आणि इथं जरा अंधार पण पडायला लागला आहे, प्रॉपर टॉर्च वगैरे नाही आहे आणि आपला ट्रेक कंप्लीट करायला पण खाली जायला खूप वेळ होईल, म्हणून आपण फक्त गणेश मंदिर बघूनच रिटर्न जाणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम भयानक असं जंगल आहे. तर रात्रीला इथून जाणं अवघड होऊ शकतं. तर वेळेतच आपण इथं यावं, मंदिर वगैरे बघून आपण रिटर्न जावं. जास्त अंधार होण्याची वाट बघू नये, कारण खूप जास्त असं भयानक इथं जंगल आहे, खूप दाट घनदाट जंगल. आणि सोबत ग्रुप असेल तर आणखीनच चांगलं होईल.
खूप ग्रीनरी ग्रीनरी आहे आणि आपण आता गणेश मंदिराच्या दिशेने जातोय. मित्रांनो, इथं 2 ते 3 वाडे आहेत जे खूप पडलेल्या अवस्थेमध्ये दिसत आहेत. तर मी तुम्हाला हा वाडा दाखवतो, हा पण खूप पडलेल्या अवस्थेमध्ये. आणि इथं स्पेस वगैरे आहे. जे वाडे आहेत ते पण आतून खूप मोठे आहेत. तुम्ही हा बघू शकता, आतमधून खूप पडझड झाली याची, याला छत वगैरे नाही आहे. तर आतमधून हा खूप मोठा असा राजवाडा आहे आणि पूर्णपणे पडलेला आहे. मित्रांनो, आपण सेकंड टाईम प्रबळगडला येतोय आणि आपला एक्सपिरियन्स असा आहे की आपण जर कलावंतीण आणि प्रबळगड दोन्ही पण एकाच दिवशी करतोय तर आपल्याला इथून प्रबळगडवरतून निघताना उशीर होतोच. त्याच्यासाठी आपण पाणी वगैरे व्यवस्थित कॅरी करा, कारण इथले जे स्टॉल आहे प्रबळगडवरती ते 4:30 नंतर बंद होऊन जातात. ती लोकं स्टॉल बंद करून घरी निघून जातात. तर प्रॉपर अंधार पडत असेल तर टॉर्च नक्कीच कॅरी करा आणि ग्रुपनी या शक्यतो. जर तुम्हाला वाटतं की आपल्याला उशीर होईल तर नक्कीच तुम्ही ग्रुपनी या, कारण खूप भयानक असा जंगल ट्रेक हा आहे. तर आता परतीचा प्रवास चालू झाला आहे आणि आपण जातो इथून खाली. मित्रांनो, आपण गेलतो गणपती मंदिराच्या शोधात, पण पुढे जाऊन आपल्याला एकदम पडलेल्या अवस्थेत 3 राजवाडे भेटलेत. पण त्यांना बघून परत रिटर्न फिरतोय, कारण आता 5 वाजले जवळजवळ संध्याकाळचे आणि असं वाटतंय की आता आपल्याला खाली उतरता उतरता अंधार पडेल. तर मित्रांनो, आपला हा प्रबळगडचा व्हिडिओ होता तो इथेच संपतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आपण लवकरच भेटू एका नवीन adventure भरलेल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय सह्याद्री. काळजी घ्या मित्रांनो.